रामकृष्ण हरी. तर तुम्ही बघू शकता ही कशाची तयारी आहे. तर ही आहे मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात असते, त्याची विडे घेण्याची तयारी आहे. तर मला संध्याकाळी पण शिवचं बोरन्हाण करायचं होतं, म्हणून मी सकाळी लवकर जवळच्याच पाच बायका बोलवून हे असे विडे घेतले. तिकडे बघू शकता, एक एक जणीने पूर्ण हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. तर सण म्हणलं की खूप महाग घाई असते बायकांच्या. हे आवरायचं, ते आवरायचं, घरातलं आवरायचं, बाहेर जायचं. त्याच्यामुळं मी जवळच्याच बायका बोलवून अशी तयारी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, मावशीनं पण हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. परत ह्या शेजारच्या ताई आहेत आमच्या, त्यांनी पण हळदी कुंकू लावून. आणि परत बघू शकता, मी इकडं बसलेली आहे आणि ओटीत पाच बायकांनी असं विड्याचं दिलेलं आहे. परत शिव कसा मधात मधात करत होता. परत तुळशीला पाया पडून परत असं सर्व मोठ्यांच्या पाया पडायचं असतं. तुमच्या इकडं कसे विडे घेतात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत एकेकांना हळदी कुंकू लावून असं वाण दिलं ओटीमध्ये. परत मी पण मावशीला हळदी कुंकू लावून वाण ओटीमध्ये दिलं आणि पान सुपारी दिली. परत तिळगुळ दिला आणि शिवला पण आमच्या पाहिजे होता आणि तिला पण दिला.